बातमी आहे तूर खरेदीच्या घोटाळ्याची. बुलडाण्यात शेतकऱ्यांच्या नावाखाली व्यापाऱ्यांनी तूर विकल्याचं उघड झालंय. पाहूया त्याच संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळावे हा आपला प्रयत्न आहे, पण शेतकऱ्याच्या नावाने जर व्यापारी तूर टाकणार असतील तर त्यांच्यावर पूर्णपणे आमची नजर असणार आहे.
शेतकऱ्यांच्या नावाखाली नाफेडला तूर विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आणि आता हा दिलेला शब्द खरा करून दाखवण्याची वेळ आली आहे. कारण बुलडाण्याच्या नांदुरा बाजार समितीत शेतकऱ्याचा सातबारा वापरून व्यापाऱ्यांनी तूर विक्री केल्याचा आरोप होतोय. खारकुंडी गावात राहणारे सुधाकर साबे या शेतकऱ्याची फक्त 0.75 एकर शेती आहे. मात्र साबेंचा सातबारा वापरून 68 क्विंटल तूर विक्री झाल्याचं उघड झालंय. हे फक्त एकच प्रकरण नाहीये. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या नावाखाली शेकडो क्विंटल तूर विक्रीचे व्यवहार झाल्याचं उघड झालंय.
सातबारा फक्त शेतकरी आहे एवढं तपासतो. माझी जबाबदारी आहे शेतकऱ्याची तूर मापणं झाल्यानंतर ते त्याचं पूर्ण मोजमाप करून त्यांना पट्टी फाळून द्यायची आणि ती तूर वेअरहाऊसला शिफ्ट करायची.
या सगळ्या हेराफेरीत तूर खरेदी केंद्रावरच्या अधिकाऱ्यांचेही हात गोवले गेले नाहीयेत ना, अशी शंका उपस्थित केली जाते.
मार्केटमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. अर्ध्या एकरावर 50-60 क्विंटल तूर मोजल्या गेली. त्याचप्रमाणे जे असे जे पुरावे आहेत ते आम्ही पूर्ण DDR साहेबांना दिलेले आहेत. असे बरेचसे शेतकरी आहेत की त्यांच्याजवळ जमीन नसताना तूर त्याच्यावर मोजल्या गेली, तरी याची सर्व सखोल चौकशी करावी अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करत आहे.
तूर विक्री घोटाळ्याप्रकरणी बुलडाण्याच्या उपनिबंधक कार्यालयात तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रकरणाची योग्य ती चौकशी करण्याचे आदेश अधिकाऱ्यांनी दिले आहेत. मात्र अद्याप ठोस कारवाई करण्यात आलेली नाही.
सदर तूर खरेदीची चौकशी करण्याकरिता एक विशेष पथक गठीत करण्यात येईल. सदर पथकाकडून साधारण 10 ते 12 दिवसात सदर अहवाल मागवण्यात येईल आणि सदर अहवालात जर संबंधित व्यक्ती दोषी आढळल्यात तर त्याबाबत तात्काळ फौजदारी कारवाई करण्याबाबत संबंधित यंत्रणा म्हणजे नाफेडला किंवा DMOना तात्काळ कळवण्यात येईल.
आधीच शेतकऱ्यांना तूर विकण्यासाठी मोठी कसरत करावी लागते आणि काही नफेखोर व्यापारी शेतकऱ्याचा सातबारा वापरून स्वतःची तूर सरकवत असतील तर त्यांना जन्माची अद्दल घडवली पाहिजे. मात्र ही कारवाई करताना निष्पाप शेतकऱ्यांना नाहक त्रास होणार नाही याची देखील तेवढीच काळजी घेतली पाहिजे. संदीप शुक्ला, ABP माझा, बुलडाणा.